अनिल भाऊंनी ज्या पद्धतीने विकासाच्या मुद्द्यावरती राजकारण केलं त्याच पद्धतीने सुहासभायांचंही धोरण आहे की विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही राजकारण करू. आपल्यासोबत अध्यक्ष तानाजीराव पाटील आहेत. काय भाऊंच्या जाण्यानं आपल्यावरती तालुक्याची जबाबदारी वाढली आहे?
निश्चितपणानं जबाबदारी वाढल्या म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आम्ही सुहास असेल, अमोल असेल, आम्ही निश्चितपणानं भाऊची जी विकासाची घोडदौड आहे ती पुढं नेण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू. पण आम्ही तिघं कितीही प्रयत्न केला तर मला वाटत नाही की भाऊची बराबरी आम्ही तिघं नवं या पृथ्वीवर कोण करू शकेल असं मला वाटत नाही. एवढं भाव या मतदारसंघामध्ये काम करत होते. मग ते काम करत असताना नुसतं एकच काम नाही, या मतदारसंघाचा समतोल राहण्याच्या दृष्टीनं पिण्याच्या पाण्याचा असेल, शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा असेल, रस्त्याचा असेल, पाणी अडवायचा प्रश्न असेल किंवा गावांतर्गत कुठलीही कामं असू देत, त्याच्यामध्ये आपला मतदारसंघ पुढं नेण्याच्या दृष्टीनं मला वाटतं इतर महाराष्ट्रातल्या मतदारसंघातल्या लोकांनी मतदारसंघात कामं कशी होतात आणि काम कसं केलं पाहिजे हे बघायचं झालं तर या भाऊच्या मतदारसंघात यावं. एवढं भाऊने या मतदारसंघामध्ये काम केलं आहे म्हटलं तर काय वावगं ठरत नाही.
भाऊंच्या जाण्यानं तालुक्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये पोकळी निर्माण झाल्या, परंतु वरिष्ठ लेवलला तालुक्याच्या विकासाबाबत तसं सकारात्मक निर्णय होताना दिसत आहेत का?
जे भाऊने जे केले, मला वाटतं जे त्यांनी संबंध ठेवले, जे भाऊचा अंत्यविधी झाला त्याच्यानंतर जेवढे कार्यकर्ते भेटाय आले, मला वाटतं त्याच्या दीडपट अधिकारी भेटाय आले. म्हणजे या महाराष्ट्रात जसं आपण या मतदारसंघात कार्यकर्त्याचं भावने जाळं नेमलं आहे, तसं महाराष्ट्रात त्यांनी या अधिकाऱ्यामध्ये त्यांचं जाळं निर्माण केलेलं होतं. त्यामुळं कुठल्याही अधिकाऱ्यापुढे गेलो आणि एक शब्द टाकला की आम्ही भाऊचा कार्यकर्ता म्हणून आलो आहे, तर मला वाटतं काही कमी पडत नाही. एक उदाहरण द्यायचं झालं तर एपवाडीची जी सबलाईन आहे त्याचं काम मला वाटतं अंतिम टप्प्यात येऊन टेंडर फायनल स्टेजला आलं होतं. म्हणजे पहिलं टेंडर झालेलं संपत आलं होतं, पण आम्ही त्या टेम्पोच्या अधिकाऱ्याकडे गेलो आणि त्यांनी मला क्षणात ओळखलं. का आलाय म्हटलं तर असं असं एक एपवाडीची तीनशे किलोमीटरची एक पाईप आहे, ती पाईप टाकल्यावर ना त्या दोन तलाव भरणार आहेत. मला वाटतं त्यांनी क्षणात सांगितलं, तुम्ही भाव गेल्यानंतर भावाच्या पश्चात पहिल्यांदाच आमच्याकडे आला आहे, मंजूर केली म्हणून समजा उद्यापासून काम चालू होईल. पुन्हा उठताना आम्ही सांगितलं की सहाशे फूट सहाशे मीटर जावं लागतं आहे. सहाशे मीटर असू दे नाही तर किती असो, सहाशेच्या सहाशे मीटर मला वाटतं दुसऱ्या दिवशी काम चालू झालं आणि पंधरा दिवसात ती दोन्ही तलाव एपवाडीचं भरून मिळालं. म्हणजे भावनी जी अधिकाऱ्यामध्ये त्यांची इमेज तयार केलेली आहे त्या इमेजच्या जोरावर मला वाटतं आम्हाला राज्यात काम करत असताना काही कमी पडेल असं वाटत नाही.
सहाव्या टप्प्याला मंजुरी मिळाली होती भाऊ असताना, तालुक्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये खूप जल्लोष होत होता. सहाव्या टप्प्याचे कामाचे म्हणजे कधी चालू होतील काय असं जनतेमध्ये सध्या म्हणजे प्रश्नचिन्ह निर्माण झाले की कधी कामं चालू होणार?
भाऊचा एक उद्देश होता की या मतदारसंघातली इंच ना इंच जमीन ही ओलिताखाली आली पाहिजे. मला वाटतं पहिल्या टप्प्या पहिल्या ह्याच्यामध्ये फेजमध्ये जी गावं राहिली त्या राहिलेल्या गावाविषयी भाऊनी एवढी आत्मीयतेनं जेणेकरून प्रयत्न केला की मला वाटतं जेवणाला वेळ कमी दिला पण ह्या सहाव्या टप्प्याला वेळ भाऊनी जास्त दिला आणि शेवटच्या क्षणाला त्यांनी सहाव्या टप्प्याची मंजुरी घेतली आणि माझ्या मतदारसंघातल्या सगळ्या भागाला पाणी गेले असं त्यांनी समजलं. मला वाटतं आम्हाला सांगितलं की काही दिवसात टेंडर निघणार आहे आणि त्याचं टेंडर काही दिवसापूर्वी फ्लॅश झालं आणि येत्या काही दिवसामध्ये टेंडर झाल्यानंतर आपण ते काम चालू करून प्रत्यक्षात त्या कामाला सुरुवात केली जाईल. मला वाटतं मागच्या ज्या बंद पाईपच्या योजना होती त्या योजनेमध्ये काय त्रुटी होत्या त्या त्रुटी या नवीन सहाव्या टप्प्यामध्ये भाऊनी बसून अगदी डिटेल इस्टिमेट त्यांच्या पुढं घेऊन त्या चुकामध्ये ह्यात सुधारणा करून की समजा पाईप कितीची कुठं टाकली पाहिजे, किती इंची टाकल्यानंतर किती क्षेत्र भिजू शकतं, ह्या सगळ्या सुधारणा करून सहाव्या टप्प्यातलं आज प्रत्यक्षात टेंडर निघले. येत्या काही दिवसामध्ये टेंडर ओपन होईल आणि कामाला सुरुवात होईल.
नक्कीच तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने अध्यक्ष तानाजीराव पाटील यांनी आणि तसेच सुहास भैया बाबर यांनी शब्द दिलेला आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.